इंद्रजित सावंत साहेब यांचा काल त्यांना एक हरामी प्रवृत्तीनं फोन करून धमकी दिलेली आहे. ती अवलाद म्हणजे अनाजी पंतांची नाजायज अवलाद आहे. अशा प्रकारे त्यांनी सातत्यानं याच्या अगोदर छत्रपती शिवरायांबद्दल सोलापूरकरनं ही अशीच गरळ ओकली होती आणि आताही एक कोरटकर म्हणायचा व्यक्ती आहे, त्यानं पण काल गरळ ओकलेली आहे. त्या दोन्ही वृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत. म्हणून आज या ठिकाणी शिवप्रेमी सर्वजण धाराशिवकर जमलेलो आहोत. धाराशिवकरांच्या वतीनं आज त्यांचा निषेध केलेला आहे. आम्हाला खंत वाटते गृहमंत्र्यांची की त्यांनी त्या कोरटकरला पोलीस संरक्षण दिले. म्हणजे किती वाईट गोष्ट आहे की छत्रपती शिवरायांच्या नावानं रोज बोंबा मारतात, यांचं पोळी भाजतात आणि यांच्या नावानं आज यांचं सगळं दुकान चालायला लागलंय छत्रपती शिवरायांच्या नावानं. आणि हे लोक ह्या अशा हरामखोर वृत्तीला संरक्षण देतात. ह्याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्रात आणखीन काय असलं पाहिजे?
कोरटकरनं स्टेट दिलाय की AIच्या माध्यमातून माझा आवाज नसतो, तो मॉर्फ करून त्याचा दाखवलेला आहे, तो बोललोच नाही.
तो खोटं बोलत आहे. ह्याच्या अगोदर सोलापूरकरनं पण असंच बोलला होता की माझ्याकडून अनावधानानं चूक झाली, पण हे चुका जाणीव बुजून करतात आणि हे फक्त आणि फक्त या अनाजी पंताच्या अवलादीच जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल, जिजाऊंबद्दल बोलत आले. कारण त्यांना त्याच्यामध्ये जेम्स लेनचा सुद्धा उल्लेख केलाय. जेम्स लेन हा फार फार विचारवंत होता असा उल्लेख केलाय. बाबा पुरंदरे हा विचारवंत होता असा उल्लेख केलाय. म्हणजे ही वृत्ती यांची कायम महाराजांना बदनाम करणारीच वृत्ती ही पुढे पुढे येत आहे सातत्यानं. तर ह्या वृत्तीचा आम्ही मुळापर्यंत जाणार आहोत. ह्या वृत्तीला आता आता सोडणार आहोत ह्या वृत्तीला.
एक शिवप्रेमी म्हणून आम्ही आज सगळेजण या मनुस्मृती संवृत्ती असणाऱ्या व्यक्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत. नागपूरवरून एक व्यक्ती इतिहासाचं काम करणार आहे, इंद्रजित सावंत सरांबद्दल एक धमकीची भाषा बोलत असेल आणि सगळ्यात अजब गोष्ट याच्यात काय आहे तर गृहमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री सावंत सरांना संरक्षण देण्याच्या ऐवजी त्यानं जण धमकी दिली आहे त्याला संरक्षण देतात. ही खरं तर सगळ्यात निंदनीय गोष्ट मला त्या ठिकाणी वाटते. मला या ठिकाणी सगळ्या त्या अशा वृत्तींना एकच सांगायचंय की येणाऱ्या काळात आपल्यासारख्या वृत्तीला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत. आणि खरं तर मला गृहमंत्र्यांना आवाहन करायचंय की आम्ही आज त्यांच्या विरोधात निवेदन तर देणारच आहोत, पण गृहमंत्र्यांना आवाहन करायचंय की तुम्ही नेमकं महाराष्ट्राची संस्कृती कुठल्या लेवलला नेताय ते तुमच्या मनाला तरी एकदा विचारा आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल. आणि खरं तर तुम्ही कसले शिवाजी महाराजांचे पाईक म्हणता, तुम्हाला तुमच्या अंगातला अनाजी पंत खरं तर आज वेळोवेळी लोकांसमोर उघडा पडतोय आणि हीच सगळी भाजपची प्रवृत्ती लोकांना दिसते, हेच आम्ही निमित्तानं आम्हाला वाटतंय.